राज्यातील सत्ता संघर्षानंतर लोकसभा निवडणुकांची परिस्थिती बदलली आहे. मावळ लोकसभेतही याचे पडसाद जाणवत आहेत. महायुतीचे उमेदवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणेच असतील हे जवळपास निश्चित मानलं जात होतं. पण आता मावळ लोकसभा मतदारसंघावर महायुतीमध्ये भाजपनं दावा केल्याचं समोर आलंय. तर ताज्या घडामोडीनुसार शिवसेनेनं राष्ट्रवादीसाठी आपल्या वाट्याचा शिरूर राष्ट्रवादीला दिल्यानं त्यांना आता मावळ शिवसेनेला सोडावा लागणार आहे. मात्र भाजप मावळ लढवण्यावर अद्यापही ठाम असल्यानं ही जागा युतीत शिवसेना की भाजप लढणार हा सस्पेन्स अद्यापही कायम आहे. महायुतीचा उमेदवार कमळावर उभा करा अशी मागणी स्थानिक भाजप नेत्यांनी केली आहे. त्यामुळे शिंदे गटाचे श्रीरंग बारणे भाजपचे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वाट्याला असणाऱ्या मावळ लोकसभेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनंतर आता भाजपनंही दावा केलाय. लोणावळ्यात 6 विधानसभांमधील भाजपच्या पदाधिकाऱ्यांची आणि कर्जतमध्ये गोव्याच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीतील सूर असाच होता. मावळ लोकसभेत भाजपचे 3 आमदार, 2 महापालिका तसंच अनेक नगर परिषद आणि ग्रामपंचायतींवर भाजपची सत्ता आहे. त्या तुलनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाची ताकद अतिशय कमकुवत असल्याचा लेखाजोखा मांडत भाजपनं मावळवर हक्क दाखवलाय. महायुतीचा उमेदवार कमळाच्या चिन्हावर लढायला हवा, मग अगदी उमेदवार शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे असतील तरी हरकत नाही, अशी आग्रही भूमिका भाजपनं घेतली आहे. Bureau report, Maharashtra news 24.